श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जे बृहस्पती गुरु आहेत 1 मे रोजी आपली राशी बदलणार आहेत आणि या राशींवरती कोणती कृपा राहणार आहे, ज्या आपल्या 12 राशी आहेत त्या 12 राशींना काय फळ मिळणार आहे ते सर्व सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. वैदिक ज्योतिषशास्त्रात देवगुरु गुरु हा जीवनाचा कारक आणि शुभ ग्रह मानला जातो. ज्योतिषशास्त्रात गुरुचे संक्रमण खूप महत्त्वाचे आहे. शनीच्या नंतर गुरु हा मंद गतीने जाणारा ग्रह आहे आणि तो एका राशीत सुमारे 13 महिने फिरत असतो आणि नंतर दुसऱ्या राशीत संक्रमण करत असतो आणि त्या त्या वेळेनुसार त्या गुरुबदलाचा प्रत्येक राशीवरती प्रभाव पडत असतो. जे आपल्या आयुष्यामध्ये संकट येतात, जे काही आपल्याला त्रास होतात किंवा जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगले घडते ते सर्व गुरुच्या भ्रमणामुळे होत असते. गुरु जे प्रत्येक राशीमध्ये स्थलांतर करत असतो, प्रत्येक राशीमध्ये पहिला, दुसरा, तिसरा असा गुरु त्याचं जे स्थलांतर होत असतं तसा प्रत्येक राशीवरती त्याचा इफेक्ट होत असतो. तर मग 2024 रोजी यावर्षी 1 मे जे गुरुचं परिवर्तन झालेलं आहे ते काय असणार आहे प्रत्येक राशीसाठी आणि कुणाला काय फळ मिळणार आहे ती सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बृहस्पतीचे संक्रमण सर्व राशींच्या लोकांसाठी विशेषतः प्रभावी आहे. जेव्हा बृहस्पती संक्रमण करतो तेव्हा सर्व राशीच्या लोकांवर त्याचा प्रभाव पडत असतो. 22 एप्रिल 2023 रोजी बृहस्पतीने स्वतःच्या मीन राशीतून मेष राशीत प्रवेश केला होता. आता बृहस्पती लवकरच आपली राशी बदलणार आहेत, म्हणजे त्यांनी बदललेली आहे. बघा, देवगुरु गुरु मेष राशीतून संक्रमण पूर्ण करून 1 मे रोजी दुपारी 2:29 वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. गुरु हा शुभ फल देणारा ग्रह मानला जातो. ज्या घरामध्ये गुरुची दृष्टी पडते त्याच्याशी संबंधित परिणामांमध्येही वाढ होते. वृषभ राशीत शुक्राच्या गुरुच्या भ्रमणामुळे काही राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. गुरुग्रहाच्या संक्रमणाने कोणत्या राशीचे भाग्य उजळेल ते जाणून घेऊयात. राशीचक्रातील पहिली रास आहे मेष रास. मेष राशीवर गुरुबदलाचा काय प्रभाव पडणार आहे, मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये काय होणार आहे? हा जो गुरुबदल आहे तो 1 वर्षासाठी राहणार आहे.
तर त्यांच्या राशीमध्ये काय गोष्टी घडणार आहेत ते आपण सविस्तर पाहूया. देवगुरूच्या गोचरमुळे मेष राशीच्या लोकांना मोठा फायदा मिळणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. या काळात तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता दाट आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळू शकते. विवाह करू इच्छिणाऱ्यांना त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तुम्हाला न्यायालयीन प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. एकंदरीत मेष राशीच्या इच्छा पूर्ण करणारा हा गुरुबदल ठरणार आहे. पुढची राशी आहे वृषभ रास. गुरु तुमच्या राशीतून पहिल्या भावात प्रवेश करत आहे. या राशीच्या लोकांसाठी बृहस्पती 8व्या आणि 11व्या घराचा स्वामी आहे. वृषभ राशीतील संक्रमण तुमच्यासाठी विशेषतः फायदेशीर ठरेल. या दरम्यान तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, भौतिक सुखसोयी वाढतील, प्रमोशनची संधी मिळेल. वृषभ राशीच्या संक्रमणामुळे तुम्हाला वैवाहिक जीवनात अपार आनंद मिळेल, तुमचे भाग्य चांगले राहील. असा हा गुरुबदलाचा वृषभ राशीवरती प्रभाव पडणार आहे. पुढची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी गुरूंचे संक्रमण 12व्या भावात होणार आहे. अशा प्रकारे मिथुन राशीसाठी 7व्या आणि 10व्या घराचे स्वामी असतील. या घरात विराजमान असलेल्या देवगुरु गुरुची नजर तुमच्या 4थ्या, 6व्या आणि 8व्या घरावर असेल. समाजात मान सन्मान मिळेल आणि सुखसमृद्धी पण वाढेल, पण तुमचा खर्च वाढेल. नोकरदार लोकांना नवीन नोकरीच्या चांगल्या संधी मिळतील. अशा प्रकारे मिथुन राशीसाठी सुद्धा गुरुचे गोचर फायदेशीर ठरणार आहे. पुढची राशी आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी मे महिन्यात गुरुचे संक्रमण वरदानापेक्षाही कमी नाही. गुरुचे संक्रमण 6व्या आणि 9व्या घराचा स्वामी आहे. येथून देवगुरु गुरुची दृष्टी तुमच्या 3ऱ्या भावात, 5व्या भावात आणि सप्तम भावात असणार आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी देवगुरु गुरुचे संक्रमण त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. यावेळी तुम्हाला तुमच्या व्यवसायात अनपेक्षित नफा मिळू शकतो. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. अशा प्रकारे गुरुचे जे संक्रमण आहे कर्क राशीसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना देवगुरूच्या गोचरामुळे मोठा धनलाभ होऊ शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. यावेळी तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. अनेक दिवसांपासून जी तुमची कामे रखडलेली आहेत, कामे मार्गी लागत नाही, ती सर्व कामे रखडलेली पूर्ण होतील व जी तुमची कामे मार्गी लागायची आहेत तेही कामे मार्गी लागतील. तसेच तुमच्या जीवनात अनेक नवीन बदल घडू शकतात. कामानिमित्त तुम्हाला बाहेर जाण्याचा योग येऊ शकतो. बृहस्पतीच्या संक्रमणाच्या प्रभावामुळे या लोकांचे भाग्य उजळेल आणि त्यांना प्रसिद्धी देखील मिळू शकते. अशा प्रकारे गुरुगोचर सिंह राशीसाठी खूप लाभदायक ठरणार आहे. पुढची राशी आहे कन्या रास. गुरुगोचरामुळे कन्या राशीच्या लोकांना भाग्यशाली ठरणार आहे.
हे वर्ष त्यांच्यासाठी नशिबाचे दरवाजे उघडणार आहे. आत्तापर्यंत केलेल्या मेहनतीचा मोबदला त्यांना मिळणार आहे. गाडी किंवा मालमत्ता खरेदीचे योग येणार आहेत. अविवाहित लोकांना त्यांचा मनासारखा जोडीदार मिळणार आहे. एकंदरीत कन्या राशीच्या लोकांसाठी सर्व मनासारखे घडणार आहे आणि गुरुगोचर हे जे आहे ते लाभदायक ठरणार आहे. पुढची राशी आहे तूळ रास. व्यवसाय करणाऱ्यांचा नफा वाढू शकतो. जीवनात पुढे जाण्याच्या उत्तम संधी मिळू शकतात. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार केला असेल तर त्यात तुम्हाला फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे तूळ राशीच्या लोकांच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होऊ शकतात. होणारे गुरुगोचर हे तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी गुरुगोचर हे भाग्यशाली ठरणार आहे. गुरु या राशीच्या सातव्या भावात स्थिर होणार आहे. या लोकांच्या विवाहात जीवनात आनंदाचे वारे वाहणार आहे. या लोकांच्या सुखात आणि सौभाग्यात वाढ होणार आहे. अविवाहित लोकांना लग्नाचा चांगला प्रस्ताव येणार आहे. तुम्हाला नशिबाची साथ काय असते याची अनुभूती मिळणार आहे. पुढची राशी आहे धनुरास राशी. अनावश्यक समस्या आणि खर्च वाढू शकतात. रोग आणि शत्रू तुमच्यावर मात करू शकतात, त्यामुळे सावधपणे वागा. परिस्थितीमुळे जवळच्या नातेवाईकांशी मतभेद आणि वाद होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे परिस्थिती सावधगिरीने हाताळा. पुढची राशी आहे मकर राशी. उच्च शिक्षणात यश, अविवाहितांना विवाह इत्यादी सुख मिळेल. उत्तम लोकांशी संपर्क, लाभ व प्रगतीच्या संधी मिळतील. मात्र अनुकूल परिणाम मिळण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. पुढची राशी आहे कुंभ राशी. तुमची बुद्धी आणि प्रयत्न आणि परिश्रम यामुळे अडचणी कमी होतील, त्यामुळे वाद टाळता येतील आणि सुखसोयींमध्ये कोणतीही घट होणार नाही. आर्थिक व्यवहारात सावधगिरीने हाताळा. राशीचक्रातील पुढची आणि शेवटची राशी आहे मीन राशी. विशेष प्रयत्न केल्यावर यश मिळेल. नोकरी किंवा व्यवसायातील बदलामुळे मानसिक अस्वस्थता येऊ शकते. योग्य निर्णयच तुम्हाला यश मिळवून देतील. तुम्हाला आर्थिक लाभ आणि सवारी इत्यादी सुख मिळेल. पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान इत्यादी वाढीचा आनंद मिळेल. विचारांमध्ये परोपकाराची भावना निर्माण होईल. अशा प्रकारे मीन राशीसाठी गुरुगोचर हे खूप लाभदायक ठरणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल.